नमस्कार. मागच्या आठवड्यात आपण आपल्या मास्टर रेसिपीजमध्ये एक छान कॉम्पिटिशन घेतली होती आणि मी गुळापासून तयार केलेला श्रीखंड आणि आंब्याच्या रसापासून तयार केलेली पुरी बनवली होती आणि त्याला असं म्हटलं होतं की नावं तुम्हीच सुचवा आणि भरपूर नावं आली. त्यातमध्ये काही नावं जी आहेत ती कॉमन आहेत, पण त्यापैकी आम्ही असं केलं की ज्याचं पहिल्यांदा नाव आलं, ज्यांनी पहिल्यांदा नाव, अशा व्यक्तीची निवड केली आणि जवळपास आम्ही 5 व्यक्तींना हा पुरस्कार देतो आहे. आणि पुरस्काराचं स्वरूप म्हणजे माझं हे जे पुस्तक आहे मायक्रो कुकिंगची मेजवानी, हे पुस्तक तुम्हाला घरपोच येईल. घरपोच येण्यासाठी तुमचा पत्ता, तुमचा फोन नंबर मला कळवावा लागेल, ते कमेंट बॉक्समध्ये टाका, सो that हे पुस्तक तुम्हाला मिळेल. मी सगळ्यात पहिले नावं जी आहेत, म्हणजे कोणी कोणी पाठवलं, कमेंट्स कोणी कोणी केल्या, त्यांच्या नावासकट त्यांनी काय कमेंट केली हे वाचून दाखवतो. सगळ्यात पहिली कमेंट आपल्याला शुभा नागिनवाळकर यांनी पाठवली आहे. गुळखंड आणि आंबापुरी असं त्यांनी नाव दिलं आहे. त्यानंतर कौमुदी यांनी आंबापुरी गुळ ड्राय फ्रूट श्रीखंड असं नाव दिलेलं आहे. विजय खापरे यांनी गुळाचं श्रीखंड, तजीन बागवान यांनी आमपुरी और गुळ श्रीखंड असं दिलेलं आहे. दिशा तालेवार यांनी आमपुरी गुळखंड असं नाव दिलं आहे. नेहा यांनी आमपुरी गुळखंड पुन्हा लिहिलेलं आहे. उर्मिला बगाते यांनी गुळाचे श्रीखंड आंबापुरी असं नाव दिलेलं आहे. माधवी महाजन यांनी आमपुरी शाही श्रीखंड असं म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर निलम पवार यांनी आम्रपुरिका गुरखंड हे एक वेगळ्या पद्धतीचं नाव दिलं आहे. कविता मोरे यांनी गुलखंड आंपूसपुरी असं नाव दिलं आहे. गीता देशपांडे यांनी श्री आमरी असं नाव दिलं आहे. अमू सिंग यांनी आमपुरी असं नाव दिलं आहे. शुभदा परब यांनी गुळांबापुरी, मनीष कुलकर्णी यांनी आंबापुरी मधुरखंड, सागर वड्याळकर यांनी आम्रपुरी गुळखंड, शैलजा देशपांडे गुळ आंबाखंड, लता कुलकर्णी आम्रपुरी गुळ श्रीखंड, किचन नाईच या चॅनलनी आंबापुरी गुळखंड असं नाव दिलं आहे. शुभदा नागिनवाळकर यांनी गुळखंड आंबापुरी असं नाव दिलं आहे. गप्पांगण यांनी आम्रपुरी खंड असं नाव दिलं आहे. काही लोकांनी काय केलं की आंब्यातली ती पुरी आणि श्रीखंड असं आता कॉमन नाव दिलं, ते तसं आवडलं नको होतं, आपल्याला वेगवेगळी नावं हवी होती. त्यानंतर निलिमा देशपांडे यांनी श्री अंगुरी, दिशा तालेबान यांनी आंब उरई गुळखंड असं दिलं आहे. मृणालिनी केळकर यांनी आंबपुरी गुळश्री असं नाव दिलं आहे. सैनिका करंदीकर यांनी बेलामखंड बेलाम शिरखणी असं नाव दिलं आहे. शिखरणी, तर शिखरणी हा फार जुना म्हणजे नलदमयंती ज्यावेळी होते, नलराजांनी एक जे पुस्तक लिहिलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. नारायण बडवे यांनी गुड शिखरिणी आम्रपुरिका असं नाव दिलेलं आहे आणि रजनी कुंटे यांनी आंबे घारगे आम्रखंड, विजया शेनवई यांनी आम्रपुरी खंड असं हे नाव दिलं आहे. तर यापैकी 5 जणांची जी निवड केली आहे, तर पहिली कमेंट ज्यांची आली शुभा नागिनवाळकर यांनी गुळखंड व आंबापुरी असं नाव दिलं होतं, त्यांच्या गुळखंड याला आम्ही बक्षीस देतो आहे. त्यानंतर कौमुदी यांची आंबापुरी हे पहिलं त्यांचं कमेंट होती, त्यांनासुद्धा आंबापुरीसाठी देत आहे. आणि त्याचबरोबर आम्रपुरिका आणि गुरखंड निलम पवार यांनासुद्धा हे बक्षीस जात आहे. आणि 3 झाल्यानंतर अजून 2 आम्ही हे केलेले आहेत. निलम पवार यांचं आम्रपुरिका आणि गुरखंड झालं आहे. त्याचबरोबर मी ही 5 नावं पुन्हा एकदा तुम्हाला वाचून दाखवतो. शुभा नागिनवाळकर यांनी गुळखंड असं जे नाव दिलं होतं पहिल्यांदा ते निवडलं आहे. त्याचबरोबर कौमुदी यांनी आंबापुरी असं एक नाव दिलं होतं. त्यानंतर निलम पवार यांनी आम्रपुरिका आणि गुरखंड असं नाव दिलं होतं, त्यांना पण आपण निवडलेलं आहे. त्याचबरोबर नारायण बडवे यांनी एक वेगळ्या पद्धतीचं नाव दिलं, त्याचं नाव आहे गुड शिखरिणी आणि आम्रपुरिका. आणि सैनिका करंदीकर यांनी बेलामखंड असं नाव दिलं होतं. या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही तुमचे ॲड्रेस मला जर पाठवले आणि फोन नंबर पाठवला तर तुमचं हे बक्षीस जे आहे हे तुमच्या घरी पोचेल आणि त्याचा तुम्ही स्वीकार करावा. आणि अशाच वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्स आपण घेत राहू आणि पाहत राहा Masteer Recipes.